मित्रांनो, आई कुठे काय करते या मालिकेच्या आजच्या भागामध्ये माया आता मागे वळते तर तेवढ्यातच तिचा पाय लचकतो. ती पटकन आशूला पकडते. आशू विचारतो काय झालं? ती म्हणते माझा पाय लचकला, पाहिलं ना मला प्रेम या शब्दाची सुद्धा भीती वाटते असं म्हणून ती आशूकडे पाहत असते. आशूही तिच्याकडे खूप वेळ पाहतो. तेव्हा तो विचारतो काय झालं तुमच्या पायाला? तो आता तिचा पाय हातात घेतो आणि पाहत असतो नक्की काय झालंय. तो विचारतो मसल्सला त्रास होतोय का? तेव्हा माया हो असं म्हणते. मग आता तेवढ्यातच त्या दोघांचे फोटो कुणीतरी क्लिक करून घेतं. दुसरीकडे अरुंधती अनघाला दूध घेऊन येते, पण तोपर्यंत अनघा झोपलेली असते. तेव्हा ती मनातल्या मनात विचार करते की आता हिला उठवायला नको असं म्हणून दुधाचा ग्लास ती तेथेच ठेवते. तेवढ्यातच तिच्या मोबाईलवर काही मेसेजेस येतात. ती आता तो मेसेज पाहते तर त्यामध्ये आशू आणि माया हे दोघेही एकत्र असतात. आशू हा मायाच्या पायाची मॉलिश करत असतो. हे पाहताच आता अरुंधतीला जबर धक्काच बसतो. ती आता तो विचार करत राहते. दुसऱ्या दिवशी अरुंधती तुळशीला पाणी घालते आणि पूजा करते. ते सर्वजण देखील आता तेथे आलेले असतात आणि समोर पाहतात तर सर्वांना खूपच आनंद होतो. त्यावेळी यश म्हणतो की आप्पा तुम्ही आलात. त्यावेळी आप्पा म्हणतात हो मी आलो. सर्वांना आता आप्पांना पाहून खूप आनंद होतो. त्यावेळी आप्पा कांचनला म्हणतात मला जरा चिमटा काढतेस का, हे नक्की आपलंच घर आहे ना? त्यावेळी अरुंधती म्हणते हो आप्पा, तुम्ही असं का म्हणताय पण? तेव्हा आप्पा म्हणतात बऱ्याच काळानंतर हे चित्र मी पाहतोय. अगं तुला तुळशीची पूजा करताना पाहून मी भूतकाळात अगदी हरवून गेलो. त्यावेळी कांचन म्हणते मग जागे व्हा आणि भानावर या, आता हे सगळं काही इथे घडतंय. तेव्हा आप्पा म्हणतात की तेव्हा होत्या या गोष्टी आत्ताच्या काळात एवढ्या साध्या सोप्या होतील का? ते दिवस खरंच खूप छान होते. पैसा कमी होता पण आपलं घर पूर्णपणे आनंदी होतं. सर्वजण एकत्र होतो, एकमेकांना खूप सांभाळून घ्यायचो, सर्वांच्या मदतीला आपण धावून जायचो. अचानक ते चित्र माझ्या डोळ्यासमोर आलं. त्यानंतर आप्पा आता अनघाकडे जातात आणि तिला विचारतात बेटा तू कशी आहेस? ती आता नमस्कार करायला खाली वागते पण आप्पा तिला अजिबात नमस्कार करू देत नाही. ते आता खूप इमोशनल होतात. म्हणतात की बाळा बेटा, अगं तुझ्या आजारपणाबद्दल जेव्हा समजलं ना तेव्हा या म्हाताऱ्याच्या छातीत अगदी धस झालं. मला असं वाटलं होतं की धावत तुझ्याकडे यावं. काही वेळानंतर मी अगदी शांत बसलो आणि मग मला समजलं आपलं एवढं मोठं कुटुंब आहे ते तुझ्याबरोबर असणारच. अरुंधती इथे आहे म्हटल्यावर तुला काही होणार नाही, ती तुझी काळजी घेणारच असं आता आप्पा म्हणतात. त्यावेळी संजनाला आता खूप वाईट वाटतं आणि राग देखील येतो, कारण अरुंधतीचं कौतुक आता सारखं सारखं होत जळफळाट होत असतो. इकडे अनघा आप्पांना म्हणते आप्पा अहो बरं झालं तुम्ही धावत पळत इकडे आला नाही, थोडा थकवा आहे परंतु काही दिवसानंतर तो पण जाईल, मी अगदी ठणठणीत होईल, तुम्ही काळजी करू नका. आप्पा म्हणतात तुझ्या मनाचा मोठेपणा आहे हा, तू किती स्ट्रॉंग आहेस ना आम्हाला समजलं.
तर आमच्याच करंटेपणाचं काय करावं कळत नाही. अरुंधती विचारते, आप्पा असं का म्हणता? त्यावेळी आप्पा म्हणतात, ती बिचारी घरासाठी झिज झिज झिजत होती आणि तिला आतून किती त्रास होत होता. फक्त तिला ऑर्डर देत होतो त्याप्रमाणे ती वागत होती, पण बिचारी मनातून किती झुरत होती हे आपल्याला समजलंच नाही. अनघा म्हणते, आप्पा अहो तुम्ही स्वतःला त्रास करून घेऊ नका, कारण मीच माझ्या तब्येतीकडे लक्ष दिलं नाही. आप्पा म्हणतात, तसं नाहीये अगं, आम्हीच तुला या घराच्या दावणीला बांधून ठेवलं होतं. आता आप्पा खूपच इमोशनल होतात आणि पुढे म्हणतात, माझे किती दिवस शिल्लक आहेत, माझ्या आयुष्यातील किती वर्ष आहेत ते मला माहीत नाही, परंतु जोपर्यंत आहेत ना तोपर्यंत मी घरातील प्रत्येकाला जपणारच आहे आणि खास करून तुला. आणि तुम्हाला काही होण्या अगोदर मी माझा प्राण सोडलेला असेन. अनघा आता अरुंधतीचं खूप कौतुक करत असते आणि म्हणते, आप्पा माझ्या आईचा भास मला अरुंधती ताईच्या कुशीमध्ये होतो, कारण मला रात्रीची झोप जरी नाही आली ना तरी ती मला थोपटवते आणि झोपवते. मग नंतर मला थोडा ठसका जरी लागला ना तरी तिची चलबिचल होते. जशी एक आई आपल्या मुलीसाठी करते ना, जानकीला जसा भास माझ्या कुशीत आल्यानंतर होतो ना तसा भास मला आईच्या कुशीत गेल्यानंतर होतो. माझी आई म्हणजे माझी अरुंधती ताई आहे. आता अरुंधतीकडे सर्वजण पाहत असतात. त्यावेळी आता संजना आता डोक्यालाच हात लावते. दुसरीकडे माया ही आशूला उठवायला येते तेव्हा आशू आता दचकूनच उठतो. माया म्हणते की चहा घ्या, नाहीतर उगीच थंड होईल. त्यावेळी आशू म्हणतो, हो ठीक आहे, पण मनू कुठे आहे? रात्रभर तुमच्याजवळ झोपली होती का ती? तेव्हा माया म्हणते, नाही, ती तुमच्याजवळच झोपली होती, आता आवरून ती खेळायला सुद्धा गेली आहे. तेव्हा ठीक आहे असं आशू म्हणतो आणि पाच मिनिटात तयार होऊन येतो असंही सांगतो. तेव्हा तो पुन्हा विचारू लागतो की इथे कुही कुठे चार्जिंगची व्यवस्था आहे का, कारण मला घरी अरुंधतीला कॉल करायचा आहे. तेव्हा तिला आता राग येतो, पण ती आता काहीतरी सांगत असते. तेवढ्यातच कुणीतरी पुन्हा बोलतानाचे त्या दोघांचे फोटो क्लिक करून घेतं. इकडे अनिरुद्ध हा अरुंधतीला म्हणतो, बरं झालं तू अनघाजवळ तिची काळजी घेण्यासाठी थांबलीस, मला वाटलं होतं की तू रात्रीच गेली आहेस. तेवढ्यातच तेथे संजना येते आणि म्हणते, अरुंधती थांबणारच ना, आता तिकडे जाऊन तरी ती काय करणार? आशू आणि मनू तिथे नाही आहे, ती बोर झाली असती, इथे तरी तिचं चांगलं एंटरटेनमेंट झाली. तसंही आशुतोष व माया हे दोघेही एकत्र गेले आहेत मनूच्या पिकनिकला. आता संजनाचं हे बोलणं ऐकता सर्वांना राग येतो. त्यावेळी अनिरुद्ध संजनाकडे पाहत राहतो. संजना म्हणते, काय पाहतोस? मनू, माया आणि आशू हे तिघेही एकत्र गेले आहेत असं म्हणून ती हसते. तेव्हा आप्पा तो विषयच टाळतात. ती ईशा म्हणते की घरामध्ये चला, आप्पांना इथेच उभं ताटकळत ठेवायचं आहे का आता? यश म्हणतो, मला माहिती आहे तुला का घाई झाली आहे घरात जाण्याची. घरात गेल्यानंतर तुला कुणी ना कुणी कॉफी आणून देणार ना म्हणून. तेव्हा ईशा म्हणते त्यात काय बिघडलं मग, मला लागते सकाळची कॉफी, आईला माहिती आहे. आई कुठे काय झालं गं? त्यावेळी अरुंधती म्हणते देते बाळा कॉफी, गप्प बस जरा. असं म्हणून सर्वजण आता आतमध्ये जायला निघतात. तेव्हा आज नाश्त्याला धिरडी झाली पाहिजे, आईच्या हातची मला पौष्टिक धिरडी खायची आहे, तुम्हाला आज धिरडी शिकवणार ना असं यश विचारतो. तेव्हा अरुंधती म्हणते हो. कांचन म्हणते अनघालाही चालतील धिरडी कारण ती पौष्टिक असतात. सर्वजण आता आतमध्ये जायला निघतात तर संजना सर्वांकडे पाहतच राहते. काही वेळानंतर घरातील सर्वजण आता बाहेर अंगणामध्ये असतात. आप्पा मात्र मोठ्या कौतुकाने सर्वांकडे गॅलरीतून पाहत असतात. आप्पांजवळ आता कांचन येते आणि म्हणते आंघोळीसाठी पाणी गरम करून ठेवलंय आणि तुमच्या गोळ्या वगैरे सुद्धा बेडवर काढून ठेवल्या आहेत, चला पटकन. त्यावेळी आप्पा म्हणतात किती काळजी करतेस गं. तेव्हा ती म्हणते हो, त्यामध्ये माझा स्वार्थ आहे ना, कारण जर तुम्हाला काही झालं तर मला नाही आवडणार, तुमच्याशिवाय दोन दिवससुद्धा मला कठीण होतात. पुढे आता आप्पा म्हणतात मला खूप पश्चाताप होतोय. तेव्हा कसला असं कांचन विचारू लागते. त्यावेळी आप्पा म्हणतात बघ ना खाली काय चित्र आहे ते. तेव्हा कुठे काय आहे असं ती सर्वांकडे पाहत म्हणते. त्यावेळी आप्पा म्हणतात अरुंधती जर या घरात आली तर सर्व घर कसं आनंदी असतं, ती सर्व घर कसं बांधून ठेवते. त्यावेळी कांचन म्हणते हो ना. तेव्हा आप्पा म्हणतात आता इथून पुढे आपण एक काम करायचं, संध्याकाळचा स्वयंपाक फक्त आपण दोघांनीच बनवायचा. त्यावेळी आता कांचन म्हणते हे काय नवीन खूळ, आता अनघा बरी होईल, आरोही पण या घरात येईल यशचं लग्न झाल्यानंतर, मग आता त्या दोघीही या घरची जबाबदारी घेतील, आपल्याला स्वयंपाक बनवायची त्यांना मदत करायची काय गरज. आप्पा म्हणतात असं करून नाही चालणार, आपण याच गोष्टीमुळे एकीला गमावून बसलो आहे, तिची व्यवस्थित काळजी घेतली नाही म्हणून आज अरुंधती देशमुख कुटुंबापासून दूर झाली, तिने नवीन संसार थाटला, पुन्हा असं काही या घरात व्हायला नको, तुला काय करायचं ते कर, पण आता मी इथून पुढे मुलींना मदत करणारच, कारण त्यांची किती धावपळ होतीये, किती घुसमट होतीये हे फक्त मलाच समजू शक काय सर्वांना फक्त आपल्या ऑर्डर देत असते, असं करून चालणार नाही. आप्पा आता तेथून जातात. तेवढ्यातच तेथे अनिरुद्ध येतो आणि विचारतो काय झालं. तेव्हा कांचन म्हणते काय आता तुझ्या आप्पांचं डोकं फिरलं एवढंच म्हणायचं, कारण ते म्हणतायत की मुलींना आता स्वयंपाकामध्ये मदत करायची, घरकामामध्ये सुद्धा. त्यावेळी आता अनिरुद्ध म्हणतो मी पाहतो आई काहीतरी. तेव्हा ती म्हणते काही पाहू नको, एक गोष्ट लक्षात ठेव, एकच ती आपलं घर बांधून ठेवू शकते आणि तिचा पायसुद्धा देशमुख कुटुंबामधून निघत नाहीये, कारण ती आपल्या घराशी जोडली आहे. आता मुलांना मध्ये आणून तू काय करायचं ते कर. आशुतोषला अरुंधतीची काळजी नाही, कारण माया आणि मनू या दोघीही त्यांच्याबरोबर आहेत. अरुंधतीची ते चौकशीसुद्धा करत नाही, दोघांमध्ये दुरावा निर्माण झालाय असंच म्हणायचं. त्यावेळी अनिरुद्ध म्हणतो आता तुला हे कोणी सांगितलं? तेव्हा कांचन म्हणते कानाने डोळे उघडे ठेवले ना तर सर्व काही समजतं, आता तू पण फक्त मुलांना मध्ये आणून अरुंधतीला इथेच ठेवून घे. त्यावेळी अनिरुद्ध म्हणतो हे कसं शक्य आहे? तेव्हा काहीही आनाभाक्या कर, मी तुला यामध्ये मदत करेन असं आता कांचन म्हणते.
अनिरुद्ध अरुंधतीकडे पाहतच राहतो. संजना आता हे सर्व बोलणं ऐकते, तिला तर खूप मोठा धक्का बसतो. मित्रांनो, पुढील भागामध्ये आता मायाचा जो नवरा असतो तो आता मायाचे आणि आशूचे फोटो क्लिक करतो. तिला फोन करून विचारतो, काय गं, मनूसाठी नवीन बाप शोधते की काय? त्यावेळी मायाला धक्का बसतो, ती जोरात किंचाळते आणि आशूला मिठी मारते. दुसरीकडे अरुंधती आता माया आणि आशूचे फोटो पाहते आणि रडतच यशला म्हणते की मी मनूबरोबर सहलीला गेले नाही, माझी खूप मोठी चूक झाली. यश म्हणतो, आता हे काय आहे आई? तेव्हा आता संजना हातातून मोबाईल ओढून घेते, ते फोटो पाहते आणि म्हणते, हे दिसतंय तसं नसेल काही, पण वनवा पेटला आहे म्हटल्यावर थिनगी तर पडलीच असणार. अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.